गणपती विसर्जन मिरवणुकीदरम्यान akluj येथे वडार समाजातील महिला व पुरुषांवर बेकायदेशीरपणे केलेल्या लाठी हल्ल्याच्या निषेधार्थ आज akluj येथे सकल वडार समाज आणि मी वडार महाराष्ट्राचा संघटनेच्या वतीने निषेध मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये वडार समाजातील हजारो नागरिक सामील झाले होते. या मोर्चास विविध पक्ष व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी पाठिंबा दिला. या मोर्चामध्ये महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. शहरातील प्रमुख रस्त्यावरून हा आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी लाठी हल्ल्याची सखोल चौकशी करून निलंबनाची कारवाई करण्याची मागणी वडार समाजाच्या वतीने करण्यात आली. याबाबतचे निवेदन akluj चे उपविभागीय पोलिस अधिकारी यांना देण्यात आले. यावेळी उपविभागीय पोलिस अधिकारी शिरगावकर यांनी माध्यमांशी संवाद साधताना पुढील काळात मोर्चा काढण्याची वेळ येऊ नये याची दक्षता घेण्यात आली असून सदर प्रकरणाची सखोल चौकशी करून कारवाईचे आश्वासन दिल्यानंतर हा मोर्चा स्थगित करण्यात आला. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी मिलिंद गायकवाड. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
पोलिस प्रशासनाला माझी कळकळी विनंती आहे, मोटरसायकल सोडून येतात, थोडं सहकार्य करा. पोलिस प्रशासनाला एक विनंती आहे की ज्या रूटला हा मोर्चा येत आहे त्या बाजूला गाड्या सोडू नये, फोर व्हीलर असो टू व्हीलर असो सोडू नये, कारण चालायला जिथे ये नाही ती गाडी कुठे जाणार. त्यासाठी माझी पोलीस प्रशासनाला एक विनंती आहे की तुम्ही गाड्या प्लीज सोडू नका इथं. आपला ते हा मोर्चा आहे, ती शांततेत मोर्चा आहे आणि हा निषेधार्थ मोर्चा आहे. त्यासाठी पोलीस प्रशासनाला समाज बांधवांना सहकार्य करावं ही विनंती आहे.
नाही, माझ्यानंतर साहेब बोलतील. दोनच मिनिटात मी बोलतो, वेळ घेत नाही तुमचा. सर्व पत्रकार बांधवांचा प्रथमतः मी वडार महाराष्ट्राच्याकडून सर्व पत्रकार बांधवांचा खूप खूप आभार आणि आपलं सहकार्य असंच असावं आणि आपल्यामुळं आज या वडार समाजाच्या मोर्चाचा विजय, यामध्ये हा पत्रकार बंधवांचा विजय आहे आणि हा वडार समाजाचा विजय मिळवून खेचून आणण्यासाठी आपण सगळ्यांनी सहकार्य केला, त्याबद्दल मी वडार महाराष्ट्राच्या वतीनं आपलं खूप खूप धन्यवाद करतो. आता साहेबांबरोबर आमची चर्चा झाली, क्षीरसागर साहेबांबरोबर, शिरगावकर साहेबांबरोबर, की ज्या ज्या अधिकाऱ्यांनी आपल्या वडार समाजाच्या महिलांवर जे लाठीचार्ज केला त्यांच्या सगळ्यांची निलंबनाची कारवाई साहेबांनी केलेली पण आहे आणि त्यांनी तसा शब्द पण दिलेला आहे. यानंतर मोर्चाचं पुढच्या मोर्चाचं नियोजनची वेळ येऊ देणार नाही असं शब्द साहेबांनी दिलेला आहे. आणि यानंतर पोलिस प्रशासन हा वडार समाजाला एक चांगल्या पद्धतीने वागणूक मिळावी असाही गवाही त्यांनी दिलेला आहे. मी खूप खूप नारायण साहेबांचा मी खूप खूप आभारी आहे आणि आज सर्व अधिकाऱ्यांचं निलंबनाची कारवाई करतो असा शब्द पण दिले आणि आदेश पण काढलेला आहे. आज आम्ही मी वडार महाराष्ट्राकडनं त्यांना निवेदन देणार आहोत. तत्पूर्वी साहेबांनी आपले दोन शब्द बोलावे.
पुढचा मोर्चा काढण्याची वेळ येणार नाही आणि आम्ही कडक कारवाई करू हा शब्द मी आज देतो.